माननीय अशोक काकडे, जिल्हाधिकारी, सांगली यांनी महानगरपालिकेच्या कामकाजाचा घेतला आढावा. आज दिनांक चौदा दोन दोन हजार पंचवीस रोजी माननीय अशोक काकडे, जिल्हाधिकारी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या विविध विभागाच्या कामकाजाचा आढावा घेतला आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांनी माननीय जिल्हाधिकारी यांचे स्वागत करून महानगरपालिकेच्या कामकाजाबाबत थोडक्यात माहिती दिली. माननीय शहर अभियंता पृथ्वीराज चव्हाण यांनी शासन स्तरावर सध्या चालू असलेल्या विविध योजनाबाबत माहिती दिली. तसेच कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांनी शहरास होणाऱ्या पाणी पुरवठ्याबाबत माहिती दिली आहे. तसेच चालू असलेल्या शासकीय योजनांतर्गत ड्रेनेज योजना आणि शेतीनाला वारणा समडोळी युद्धपार चांदोली धरण योजना याबाबत माहिती दिली आहे. माननीय जिल्हाधिकारी सो यांनी नागरिकांना स्वच्छ व मुबलक पाणी उपलब्ध करून देण्यासाठी चांगले नियोजन करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. नगररचना विभागाकडून विकास योजनाबाबत माहिती देत असताना एकूण पाचशे एकोणचाळीस आरक्षण प्रस्तावित करण्यात आली होती. त्यापैकी चौसष्ट आरक्षण विकसित करण्यात आले आहेत, अशी माहिती नगररचनाकार श्रीमती देवकाते यांनी यावेळी दिली. महानगरपालिकेच्या खुल्या भूखंड मामाचे महानगरपालिकेचे नाव कामी करण्यासाठी उपस्थित महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी यावेळी जिल्हाधिकारी सो यांनी दिल्या. आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत माहिती यावेळी सहाय्यक आयुक्त नकुल जकात यांनी दिली आहे. मान्सून पूर्व तयारीबाबत आढावा घेण्यात आला आहे. आपत्ती व्यवस्थापन बाबत कृती आराखडा तयार करण्याबाबत माननीय जिल्हाधिकारी सो यांनी सूचना दिल्या आहेत. नाले सफाईबाबत उपायुक्त वैभव साबळे यांनी माहिती देऊन नाले सफाई नियोजनबाबत आणखी या नियोजन वेळोवेळी देण्यात आले आहेत. एकूण अडुसष्ट नाले सत्तर किलोमीटर लांबीचे असून साठ ते सत्तर दिवसात स्वच्छता करण्याचे नियोजन करण्यात आल्याची माहिती सांगितली. घन कचरा व्यवस्थापनबाबत अजित गुजराती यांनी पर्यावरण अभियंता यांनी माहिती दिली. समडोळी आणि वडी बेडग येथील घनकचरा डेपोबाबत माहिती देऊन महानगरपालिकेच्या वतीने प्रकल्पाबाबत माहिती दिली. दैनंदिन स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनाबाबत माहिती दिली आहे. महानगरपालिकेच्या नवीन कार्यालयाबाबत माहिती देऊन सर्व कामी सहकार्य करण्यात येईल यास सांगितले. यावेळी उपायुक्त विजय यादव, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, नकुल जकाते, सचिन सर्व विभागाचे प्रमुख उपस्थित होते. उपायुक्त वैभव साबळे यांनी आभार मानले. मी Samyak Maharashtra न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.